तर नमस्कार मित्रांनो, हा माझा First blog आहे. तर आता आम्ही चाललोय ब्लॉग शूट करायला. तर आता आम्ही पहिले घरी जाऊ, घरी जाऊन आमची टीम घेऊन आम्ही ब्लॉग शूट करायला जाऊ. हा माझा फ्रेंड आहे Mohsinzone, हा माझा भाऊ आहे. ते माझं शॉप आहे. माझा भाऊ आता शॉप बंद करतोय, तर आम्ही आता घरी चाललोय. जाऊया आपण आता घराकडं. तर आता घरी जाऊन आम्ही आमची टीमला घेऊन आता पुढच्या लोकेशनला जाणार आहे. ते आमचं मोबाईल शॉपचं मार्केट आहे पूर्ण. हे शिवतीर्थ आहे, शिवाजी महाराज का शिवतीर्थ. आमच्या Malegaon त हा रस्ता कधीच बनणार नाही, हे बघू शकता तुम्ही. Malegaon त पूर्ण धूळ. तर आता तुम्ही रस्त्यावरती मजा घ्या.
A few moments later.
आता जस्ट मी घरी पोहोचलो, आता फ्रेश होतो आणि जातो मित्राला घ्यायला. पिल्लू दादा आले, मित्र आहे आपले, हा माझा मित्र आहे.
हा माझा मित्र. घे तेच घे दर्शन. आता मी जस्ट घरी पोहोचलो, फ्रेश होतो आणि मित्राला घ्यायला जातो.
हो ना रे, मी गेला.
अच्छा, हमको सिखा रिया है।
हो गया हो गया हो गया ना रे मोहसिन.
एवढंच. नाही नाही हुआ. देख रे कैसा बोला उसमें.
हो गया.
नहीं बोला हुआ, नहीं बोला उसमें, खाली इतना बोल.
हो गया.
आता जस्ट घरी ते झालं ते. तर असं बोलतो.
बोल तू बोल.
तर नमस्कार मित्रांनो, हे माझा फर्स्ट
आता मी जस्ट घरी आलो, आता जस्ट मी घरी पोहोचलो, फ्रेश होतो आणि मित्राला घ्यायला जातो, बस.
बर.
तर हा माझा First blog आहे. मला समजत नाही मी काय बोलू, पण आता बघू काय होतं काय नाही.
मला उमजत नाही आता.
आमची गाडी फसून गेली होती, इथं रस्त्याचं काम चालू आहे. तर बघा माझ्या भावाने काढली, पण आमची गाडी फस फसली होती. तर हा माझा मित्र आहे, तर मला ब्लॉग बनवायचं शिकवतोय, तर त्याच्याशी बोलून घ्या तुम्ही, मला शिकवतोय तो आता.
तो फ्रेंड्स, मेरे को ना मराठी नहीं आती है और तो प्लीज कॉपरेट. दर्शन का First blog है, उसको कुछ समझ नहीं रहा कि कौन सा कंटेंट बनाए कौन सा नहीं. तो let's see, introduction के हिसाब से ये ब्लॉग शूट हो रहे हैं. तो अभी जा रहे हैं हम इसके फ्रेंड को पिकअप करने के लिए, तो उसको पिकअप करते हैं और रास्ते में जो भी अपडेट्स रहेगा मैं आपको टाइम टू टाइम देता रहूंगा और जितना हो सकेगा Explore करूंगा मैं आप लोगों को. बने रहो ब्लॉग में. I hope आप लोग एंजॉय करें. तो मिलते हैं रास्ते में, let's see.
मित्राची वाट बघता बघता माझा भाऊ आता पतंग उडवायला लागून गेला. ते बघा, उडवता येत नाही पण उडवतोय तो.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
येतोय ना, वेट कर थोडा. भाऊ आंघोळीला गेला असन. हा छोटा याची पतंग आहे, त्याच्याकडनं हिसकून घेतली त्यांनी. अपने मोहसिन जैन पतंग उड़ाएंगे.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
Few moments later.
अभी ये भी थक गया वेट करते करते.
तो ये गया था उसको लाने के लिए, ये तो आ गया.
लय टाइमपास करत रे तू.
कहाँ है ये? है क्या?
मित्रांनी लई वाट बघायला लावली मला. तर आपला First blog आहे हा.
चल.
तर काही बोलू शकता का तुम्ही सर?
पुढे आपण बोलू, चला.
थोडं बोलता का?
लवकर.
लवकर चला मग.
लवकर.
दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी.
ते हमारे मोहसिन भाऊची गाडी चालू नाही होते. तर आता बघल तो किक मारून मारून थकलो आम्ही, गाडी चालू नाही होते आता. झाली झाली झाली, हो गई क्या चालू? चलो.
आइए देखते हैं, बैठ मजा आएगा.
अभी निकलते आपण अगले लोकेशन पे. हे पूर्ण वावर आपल्या आदित्य भावाचं आहे.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
Welcome to new shot. तो मैं ड्राइव करते करते थक चुका, अभी ड्राइव संभाला है दर्शन ने.
आता
लोकेशन तो आ नहीं रही, बस चले ही जा रहे हैं, पता नहीं कब आएगी लोकेशन.
Blog काढायचे, ब्लॉग सिर्फ पैसा कमावा अभी. तर आता आम्ही लोकेशनला येऊन गेलेलो आहे. अभी हम लोकेशन पे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल.
आता आम्ही लोकेशनला पोहोचलोय.
क्या गुंडा बनेगा रे तू?
तर लोकेशनला खूप सारी मस्ती करू आणि बघू आता पुढच्या एपिसोड मध्ये. हे रोकडोबा मंदिर होतं पहिले, पूर्वी कसं होतं आणि आता बघा कसं आहे. तर ज्याला कोणाला हे लोकेशन माहिती असन तर तिथे जाऊन बघू शकता तुम्ही. हे आमचे आदरणीय माननीय दादाजी भुसे यांनी हे काम केलेलं आहे. हे बघा मंदिर खूप भारी बनवलेलं आहे.
तर नक्की या इथं. तर आता गार्डन मध्ये जाऊ, फोटोशूट पण करायचं आहे मुलांना, तर ते फोटोशूट पण करतील. हे सर्व मित्र आलेले आपले ब्लॉग बनवायला. हा आशू आहे.
हाय गाईस, बाहुले काय म्हणतोस रे भाऊ?
Subscribe करा.
Subscribe करा.
Emotional damn.
Video shoot चालू होता इथं, तर इथं आलो आपण. आता बघू. आशू भाऊ, तुझा परिचय देऊ शकतो का काही इथं?
हाय बाय.
नाही का? हा. तर इथं जाताना इथं एकदम जोरात आवाज येत होता, बघायला गेलो तर तिथं लहान लहान मुलं खेळत होते. तर उभं राहून खूप थकलो होतो मी, पण आता हे बघून लहान मुलांना बघून मला पण थोडं खेळू वाटतंय. तर मग आता माझ्या मित्राला विचारतो मी, चलतो का खेळायला असं. आशू चल ना खेळूया काहीतरी.
अरे तू काय लहान आहे का दर्शन खेळायचं?
अरे चल ना थोडं खेळू ना.
आ, चल मग खेळू थोडं
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
फार तिथं जाऊन. हे काय मित्र पण आले अजून आपले.
चल आशूने, अं, चल आपण खेळूया तिथं आता.
चल जाऊया, चला.
आपला मोहसिन भावाचा फोटोशूट चालू होता, हे बघा.
पुरा ना गुड्ड्या. ठीक है.
तर माझ्या ब्लॉगचं काही घेणं देणं नाही त्यांना, त्यांचा त्यांचा फोटोशूट करता येते. मला बोलले ब्लॉग शूट करायला चाल चाल, पण आलो तर फक्त भाऊचा शूट चालू आहे. आदित्य भाऊ बी लक्ष देत नाही आपल्याकडं. आदित्य भाऊ द्या थोडं लक्ष आपल्याकडं बी. आपल्या ब्लॉग शूट करायला जायचं होतं आपल्याला खाली.
Two thousand years later.
या भावांचं काय संपू नाही राहिलं, इथं मला बोलवून घेतलं, पण ते फक्त फोटोशूट शूटच चालू आहे त्यांचावाला. हे बघा, आदित्य भाऊ तिकडे खाली बसले. आदित्य भाऊ
अरे इसमें से दर्शन को रिमूव करना पड़ेगा. किधर? ये इसमें.
तर बघता बघता इथं डान्स चालू होता दीदीचा. तर आम्ही बघून बघून थकलो. तुम्ही पण एन्जॉय करा. आम्ही चाललोय खाली नदीचा नजारा बघायला, तिथं करू शूट काहीतरी. चलो चला पटपट. बघा इकडचा व्ह्यू कसा आहे. तर आता तिथं शूट करायला जाऊ आपण. यांचं संप संपूच नाही राहिलं फोटोशूटचं. अबे मोहसिन बस करना यार.
अरे तू ब्लॉग बनाना, मैं मेरा मेरा शूट कर रहा ना भाई.
अरे क्या यार.
बात तो सही है।
तर या प्लेसला पहिले मी व्हिडिओ शूट केलेला होता, तो पाण्यात पडण्याचा. तर दुसरा पार्ट पण त्याचा लवकरच येणार आहे. तर मग हा प्लेस होता तो बघा, इथं प्लेसला बनवलेला होता मी तो व्हिडिओ, याच प्लेसला बनवलेला होता. तर आज संडे असल्यामुळं खूप गर्दी आहे इथं.
हे बघा, सगळे फक्त फोटोशूटलाच येतात इथं. तर आता आम्ही त्यांचा फोटोशूट होऊन गेलेला आहे. तर आता आम्ही वरती जाणार आहे, तिथं बघू काय काय भेटतं आपल्यांना आणि ते तसं मी तुम्हाला कळवेलच. मोहसिन भैया, हो गया क्या तेरा शूट?
हाँ मैं थक गया अब, अब फोटो खिंचाने की कैपेसिटी खत्म.
खत्म. अभी मेरे ब्लॉग का देखो तुम.
चलेगा. ओके.
भाऊला मराठी येत नाही म्हणून त्याच्याशी आपण हिंदी बोलतो. मला पण काही हिंदी जमत नाही, पण ट्राय करतोय मी आता, बघू काय होतंय काय नाही.
काय होतंय काय नहीं.
भाऊ काहीतरी मराठी बोलू शकतो का नॉर्मली?
अरे मेरे को उतनी नहीं आती, बस थोड़ी बहुत. काय झाला काय नहीं, बस इतना.
तर काय झाला तेच येतं का?
हाँ
बस तेवढं खूप झालं आपल्यासाठी. ते भाऊ विमल खातोय,
बोलो जुबा केसरी.
जुबा केसरी. काय काय रे आल्या खाना काय रे ब्लॉग मध्ये शूट
Here we go, a sea of bodies.
हाँ
The only way to be eliminated, you gotta go over the top rope, both feet.
आजा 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 बस.
And take notes while I take totes of the
हा फोटोशूट चालू आहे भाऊचा. तर सर्वांनी photoshoot केला तर मी का बरं करू नको?
Photographer Mohsin zero zero
अरे कहना क्या चाहते हो?
zero zero nine.
मला पण फोटोशूट करायचं होतं, मी बी दोन चार फोटो काढले. तसं इंस्टाग्रामला अपलोड करणारच आहे आपण आता फोटो. तर या ब्लॉगला चांगला चांगला प्रतिसाद द्या तुम्ही पण. असेच कंटेंट तुम्हाला नवीन नवीन देणार आहे मी युट्यूबला. तर आता आम्ही परत जातो वरती.
इसका फोटो शूट चालू है और इसका मूत्र विसर्जन. ओए शुभम <laughs> ये क्या हो रहा है? <laughs> ये क्या हो रहा है?
माझा भाऊ आता जातोय घरी वहिनीन त्यांना घ्यायला. वहिनींना घेऊन येतोय, त्याला पण व्हिडिओ शूट करायचा आहे. बघा किती अवकाळ्या चालू आहे त्याच्या वहिनीसाठी. माझा भाऊ गेलेला होता माझ्या वहिनीन त्यांना घ्यायला, माझ्या वाईफला घ्यायला. तर आता येतोय, त्याचा कॉल आलेला होता. तर आता येऊन गेलेले आहे तो. चला घेऊन आला का भाऊ? हा भाऊ. हे बघा येऊन गेलेले आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ही माझी वहिनी आहे आणि ही माझी वाईफ.
मला सांग मला कसं काढायचं. चल.
आदित्य भाऊ ते जास्त टेन्शन मध्ये बसलेले आज. आद्या भाऊ,
A few moments later.
ए दिवडा चल ना का फोटोशूट करायला?
नाही.
चल का, चल ना.
नाही.
अगं चल चल ना, काय झालं तुला?
नाही. काय नाही, तुम्ही नुसतं ब्लॉग बनवताय, माझे फोटो पण नाही काढत आहे. मी फोटो काढायला आली होती नाही तर.
मग आता ब्लॉग पण काढायचा ना आपल्याना.
हम्म. मग माझे फोटो कोण काढेल?
हम्म, चल मग आता फोटो काढू चल.
हळूहळू या. तुमची वहिनी पण आलेली इथं.
हाय.
तू साडी का बरं नेसली आज?
तुम्ही फोटो काढायला सांगितलं होतं ना म्हणून.
मग कपडे घालायचे ना, साडी कशाला नेसली तू?
मला साडी आवडते.
हो,
हम्म.
मग आता कुठं फोटोशूट करायचं आपण?
इकडं.
इकडं कुठं?
इकडं.
बरं चल आपण फोटोशूट करू. हा,
चालता बी येत नाही मला साडीवरती.
साडीवरती?
हम्म.
मग तुला म्हणूनच सांगितलं होतं ना मी कपडे घालायचं.
काय?
ब्लॉग बनवता बनवता आम्ही थकलो होतो, तर आम्ही आता
जा बा मानोरा.
खातोय काहीतरी.
काय खातोय?
व्हील्स व्हील्स खातो, व्हील्स.
काहीतरी.
वहिनी काहीतरी खाता का? नाही? आदित्य भाऊ
खाल्लं मी नाही आहे.
मला तर विचारा यार खायचं.
दर काय?
पूछने का नहीं लगा ले।
ले दे, दोन्ही मिळून का दे का तेवढा. बुकू नको.
नको धर.
काय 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 हं. आमची देऊ मला देत नाही पण कुत्र्यांना देऊ राहिले खायला.
गजब बेइज्जती है।
आता माझ्या मोबाईलची चार्जिंग पण डिस्चार्ज झाली आहे, रात्र पण खूप झाली. आता घरून फोन पण जास्त येत आहे. तर आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. तर तोपर्यंत बाय बाय. चलो गाईज.
हॅलो.